संविधान दिनानिमित्त पॅन्थर मुव्हमेंटच्या वतीने करमाड ते छत्रपती संभाजीनगर मोटारसायकल रॅली काढत जनजागृती करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून संविधान उद्देशिका वाचन करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. कालनिर्णय या कॅलेंडरवर संविधान दिनाची नोंद नसल्यामुळे त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर करमाड ते क्रांती चौक संभाजीनगरपर्यंत मोटरसायकलवर जनजागृती रॅली काढण्यात आली. क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास वंदन करून क्रांती चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत व कार्यक्रमात सरपंच कृष्णा उकरडे, अशोक कुलकर्णी, रमेश जाधव, किसन कुलकर्णी, दत्ता कोरडे, योगेश कुलकर्णी, अक्षय देहाडे, नाना सूर्यवंशी, संतोष भालेराव यांची उपस्थिती होती. करमाड पोलिसांनी बंदोबस्त ठेवून करमाड हद्दीपर्यंत बंदोबस्त दिला.